केळीतून फिरतोय आणि मामाच्यात येऊन त्यानं दोन ड्रेस खराब केले केळीचं लागून लागून. का नाही?
हम्म.
आता हे तिसरा तिसरा शर्ट ह्या ही आपल्याला असली केळीची पानं.
माझा एक पण नाही झाला बाबा लागला की दाग इथं पण बघ की हा नाही
हं?
असली केळीची पानं आपल्याला त्या ह्याला पाहिजे होती का नाही? लक्ष्मी टायमाला. मामाकडे यायला पाहिजे होती केळीची पानं न्यायला.
हा
लक्ष्मी असं घर सोडते का मग
पाचशे रुपये जावं लागलं असतं की केळीचं पानानं
एक केळीचं पान आणायला पाचशे रुपये डिझेल हा.
मग काय
पण पेट्रोल दोनशे लागलं असतं ना दोनशे तीनशे. अगं तुटल. ही दिव्या हो का सारखं ह्याला हात लावून.
ह्याच्यात असते केळी हो
ह्याच्या आतमध्ये केळी असती. काय हो?
बघ दा बघ
कशाच्या आतमध्ये काय असतंय
केळीच्या आतमध्ये नारळ असते
हम्म.
हा
हा केळीच्या आतमध्ये ना रे
हम्म.
कोणी पैसे टाकले
कोणी पैसे टाकले बघा बरं.
तर ही बघा केळीचे फुल केळीच्या
मेसेज आला
कोणी पैसे टाकायला काय तुमच्याकडे काय हे आहे बाई?
फुलाची भाजी करतात ना खायला होय
हो केळीच्या फुलाची भाजी करते ती.
हम्म ह्याची.
मामाला करायला हवं
पण फुलाची नाही ती करत ह्याची करते ती
काय येडे.
ह्याच्या आतमध्ये बारकी बारकी असते ती ह्याची नाही
ही बारके असल्यावर ह्याच्या आतमधली ह्याच्या
ह्याच्या आतला
ह्याच्या आतमध्ये
आतमधली कर.
असताय माहित आहे मला कळतंय मला
मामाला करायला हवं आपण आपल्याला खायला
ही दिव्या लागली केळं खायला. कशाला एवढं हलवते? छोटी ती केळं ती. तर हे बघा कसली केळी आहे. आणि कशी केळं लागलेत. होय तिथे
कसली कच ही हाय अगं चिक्कल आहे
चिखल पाऊस पडल्यावर चिखल हो की बघ. वर घड.
खकी
नग बाई मला सर. मला केळीच आवडत नाही. तर ही बघा ही आहे.
मम्मी खालच्या केळी तर बघ कसली केळी आली बघ तर मग.
कसली आली? चांगली सगळी सगळी केळी गेली की सगळ्याला आले ती की.
सगळे घर आली ती असं परत माझ्यात नाही घर तोडायचं तोंडात घालायचं
हम्म मामाच्यात ना घड तोडायचा की आमच्या दिव्याच्या मामाची केळी कशी आहे भारी भारी छान छान.
हाय.
का नाही दिदे? हो इकडे भिली ही.
हा?
इकडे इकडे भिली. आणि कपड्याला लागून देऊ नको डाग पडत की निघतच नाही.
चला का
का हो?
नाही खाली तर काय करायचं इतकं
चला दूरच्या रानात
केळीच्या बनात
बनात
बघितली केळी?
कशी आहे केळी
नात करते काय
नात करते काय
नाच करती काय? कशी आहे केळी? यावंच लागतंय केळी खायला. अगं तुटत ती. तसं वडू नये तुटत असत ती.
ए गपची दे
त्याला खाली केळ येते ती अजून परत.
एवढे घर हे ह्यालाच आले काय एक दोन तीन चार पाच सहा सात
मग काय? ती आता खाली पाकट्या काय आले की खाली?
चला इथं चपलीचं बूट तयार झालं
तर हे बघा चिखल झालाय रात्री पाऊस पडलाय.
हो तिथं बघ कसलं फुलं आले हो.
ती त्याच्या त्याच्या आतमध्ये केळी आहे त्या.
की आहे ती त्याच्या आत ना फुलं
ती उपाटी आली होय हो, फणी. हा ना
नाही नाही नाही
सरळ आहे की
सरळ आहे का? ती लागलं वाजायला ही.
साहेब
ड्रीप
ड्रीप वाजती. दीदी आमची भिली की आता ड्रीप वाजायला लागली.
काय करा साप बीप निघलं ठस
चला मी आलो.
तिकडं कुठे झालं तर ही बघा कशी आहे केळी.
बघा आमच्या चपलीचं बूट झालं बघ कसं वाजतं तर
तर पाऊस पडलाय आज आली दिव्या मामाच्या गावाला. का नाही ग?
हम्म.
मामाच्या गावाला आली
केळी बघण्यासाठी फक्त केळी बघण्यासाठी
केळी बघायला आली.
डाग पडते साडीला.
माझी पडदी लाल साडी आहे.
पण टाक त्याचं काळ पडतं.
दुसरी दुसरे कपड्यांना पडलं की ती लाल भडक पडते निघत नाहीत.